सांगलीमध्ये बिटकॉईनच्या माध्यमातून अधिक पैसे मिळवण्याचे आमिष दाखवून 5 तोळे सोन्याच्या दागिन्याची फसवणूक केल्याचे उघड झालेले आहे. या प्रकरणी निलेश गणेश पाटील वय वर्ष 20 यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून मिहीर चंद्र राहणार पटेल आर्केड, दुसरा मजला, सुंदरनगर, आनंद नर्सिंग होमजवळ, सांगली, तन्वेश दीपक पवार राहणार विजयनगर, रेणुकाजवळ, वालनेसवाडी मंदिर, सांगली, अमित सहानी आणि वासू मेहतर राहणार माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित मिहीर चंद्र याने बिटकॉईनच्या माध्यमातून अधिक पैसे मिळवून देण्याचे आमिष फिर्यादी यास दाखवले. यामध्ये पैसे गुंतवल्याने फिर्यादीच्या आईचा दागिना गहाण ठेवण्यास त्याला प्रवृत्त करून फिर्यादीचा विश्वास संपादन केला आणि फिर्यादीच्या आईचे 5 तोळे सोन्याचे गंठण ठेवून संशयित मिहीर याने तन्वेश, अमित सहानी, वासू मेहतर यांची मार्फत लक्ष्मी ज्वेलर्स या सराफी दुकानात तो दागिना गहाण ठेवून त्याच्याकडून 2 लाख रुपये काढले असे फिर्यादीस सांगून त्यापैकी फक्त 63,000 रुपये फिर्यादीस परत दिलेले आहेत आणि उर्वरित पैसे संशयिताने परस्पर खर्च केले. सोमवार 22 सप्टेंबर रोजी ते आज अखेर 5 तोळे सोन्याचे गंठण फिर्यादीस परत न देता फिर्यादीची फसवणूक केलेली आहे, असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलेले आहे.